सावनेर पंचायत समिती सभागृहात सरपंच संघटनेची सभा संपन्न. सावनेर तालुका सरपंच संघटनेची कार्यकारिणी गठीत. सरपंच संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी प्रवीण झाडे, नागपूर जिल्हाध्यक्ष किशोर गणवीर यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुका सरपंच परिषदेच्या वतीने सावनेर तालुका सरपंच संघटनेची तालुकास्तरीय कार्यकारी व सरपंचांच्या विहित मागण्यांसंदर्भात शुक्रवार दिनांक 2 ऑगस्टला सावनेर पंचायत समिती सभागृहात सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सरपंच परिषद नागपूर जिल्हाध्यक्ष किशोर गणवीर यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच संघटनेची सावनेर तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या प्रसंगी सरपंचांना 15,000 रुपये मानधन करावे, ग्रामपंचायतींना 15 लाखांपर्यंत काम करण्याचा अधिकार परत देण्यात यावा, सरपंचांना पेन्शन, सरपंच प्रतिनिधी आमदार नियुक्त करावे, रहिवासी दाखला तसेच अन्य सरपंचांचे कमी केलेले अधिकार पुन्हा देण्यात यावे या मागणीसंदर्भात आवर्जून मांडण्यात आल्या. या मागण्या योग्य असून सरपंच परिषदेच्या वतीने सरपंचांच्या न्याय हक्कासाठी सरपंच परिषद रस्त्यावर उतरणार असे मत सरपंच परिषदेचे नागपूर जिल्हा संपर्क प्रमुख तथा जिल्हा अध्यक्ष किशोर गणवीर यांनी व्यक्त केले. तर गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर यांनी उपस्थितांना गाव विकासाबाबत मार्गदर्शन केले. तर पंचायत समिती सभापती गोविंदा ठाकरे व पंचायत समिती सदस्य प्रकाश पराते यांनी सभेला भेट दिली. या प्रसंगी अनेक सरपंचांनी आपले विचार व्यक्त केले व सरपंचांच्या मागण्यांसंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सरपंच संघटनेच्या तालुका कार्यकारिणीची सर्वानुमते निवड करण्यात आली. या प्रसंगी सरपंच संघटनेच्या सावनेर तालुका अध्यक्षपदी बोरुवाडा येथील सरपंच प्रवीण झाडे यांची निवड करण्यात आली. तर मीनाक्षी तागडे सरपंच चिचोली यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली. ज्योतिताई खोंडे सरपंच नरसाळा भागी महारी सचिवपदी, अनेश रोकडे सरपंच बिचवा महासचिवपदी नियुक्त, अशोक डवरे सरपंच सावंगी हेटी कोषाध्यक्ष, मधुकर दुगणे सरपंच सिल्लेवाडा सहसचिव, देवेंद्र गाडगे सहाय्यक सदस्य तसेच सरपंच संघटनेच्या महिला आघाडी तालुकाध्यक्षपदी अन्नपूर्णा डहाके सरपंच वाकी यांची निवड करण्यात आली. सिल्लोरी येथील सरपंच शालूताई रामटेके उपाध्यक्ष, शिप्राताई खेडकर सरपंच वाघोडा सचिवपदी नियुक्त, तर प्रगती चापेकर सरपंच खापन नरसाळा यांची सहसचिवपदी निवड करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सावनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरोडकर व सरपंच परिषदेचे नागपूर जिल्हा अध्यक्ष किशोर गणवीर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सावनेर तालुका सरपंच संघटनेच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सरपंच बांधव व भगिनींकडून अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी चंद्रशेखर लांडे, होमेश्वर पानपते, प्रमोद महंत, शिवशंकर टोंगे, अमोल केने, दीपाली ठाकरे, योगिता तागडे, प्रशांत देशमुख, विशाखा लांजेवार, दीपक सहारे, मनोज मिरचे, सचिन गजभिये, भूमिराज रहाटे, लोकेश डोहळे, मनोज बनसोड, वंदना धोटे, रीना तिबोले, संतोष महंत, गौरव केने आदी तालुक्यातील सरपंचांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोथुर्णा येथील उपसरपंच हरीश चौधरी यांनी केले, तर आभार किरणापूरचे माजी सरपंच ललित चौरेवार यांनी मानले.
CT India News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
ओ मॅडम, ओ वाकीवाले मॅडम, वाकीवाले मॅडम, तुमचे 10 वर्ष तुम्ही व्हा. अरे बाबा, असं नाही. तुम्ही दिसते काय तुम्ही मामा? अरे खर्च तर करा, पैसेच कमा का दिसताय? खर्च तर करा. अरे व्हिडिओ शूटिंग केलाय.
सरपंच संघटित करणं म्हणजे संस्था संघटित करणं म्हणजे, कारण आज आपल्याला जो अत्याचार होत आहे किंवा भविष्यात जो होणार आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, त्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलो आहे. कारण गाव लेवलवर जर म्हटलं आपण तर 3 लाखाच्या वरती जे कामं आहे, ग्रामीणचा विषय वेगळा आहे, आपला विषय वेगळा आहे, तर त्याच्यामध्ये आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण काम करतो. तर तेव्हा ग्रामपंचायतीला जे काम हँडल करते तेव्हा सरपंच आणि सचिव हा करार.
याच्या घरापर्यंत जाऊन काहीतरी पंचनामा करायचा, मोफत तपासणी करायची, आपले लोक पाहिजे. नाही तर गोंधळ असा असतो, सरपंच निवडून जनतेने निवडून दिला आणि बाकी सगळे सदस्य आपले. इलेक्ट्रिकचं बिल द्यायचं आहे, भरायचं आहे, ठराव घ्यायचा, काम होणार. अशा कंडिशन आहे. मग तिथे काय तो हिटलर झाला.
ते मनाची मला 3000 आहे, कोणी मनाची 2500 आहे. पण त्यावेळेस आम्हाला लोकसंख्येप्रमाणे दिलं म्हणून माहिती कल्पनाच नव्हती त्याबद्दल. मग त्यानंतर आम्हाला मग माहिती झालं, त्यांनी एक पत्र वगैरे काढलं हा, आणि GR वगैरे त्या आमच्यापर्यंत पोहोचला, तेव्हा माहीत झालं की हे लोकसंख्याप्रमाणे आहे. पण त्यावेळेस संघटनेनं अशी मागणी ठेवली होती की त्या लोकसंख्याप्रमाणे हे मानधन व्हायला नाही पाहिजे, सर सकट द्यायला पाहिजे. हा, पण त्यावेळेस मग आम्ही मागणी केली होती की जास्त व्हायला पाहिजे. त्यांनी सांगितलं होतं की आर्थिक जे आहे बजेट ते कमी असल्यामुळे जे सरपंचाची मागणी होती ती आम्ही काही प्रमाणात पूर्ण करू शकलो, पण तुम्ही म्हणाल तेवढं आम्ही देऊ शकत नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं. आपल्या महाराष्ट्राची अध्यक्ष बैठक झाली होती, त्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं का बजेटनुसार आम्ही एवढं सध्या देऊ शकतो, समोर काय आहे तर मग नंतर करता येईल. त्यानंतर कसं आहे, जास्त काही मोठे उठाव झाले नाही. हा, सरपंच मग नंतर आचारसंहिता लागली, नवीन सरपंच येणे, नवीन सरपंचाचा इंटरेस्ट नव्हता काही याच्यामध्ये संघटनेमध्ये, त्याच्यानं कसं आहे थोडं काम थंड.